नमस्कार, Saroj Cooking World मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण लिंबू आणि मिरचीचं हळदीमधलं लोणचं करणार आहोत. ते झटपट आपलं लोणचं करणार आहोत. तर हे आपण एक दोन दिवसातच खाऊ शकतो. त्याच्यासाठी मी सहा लिंब घेतलेली आहेत आणि ते हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत दहा ते पंधरा. तर तुमचे जेवढे लिंबू असतील त्याच्याप्रमाणे मिरच्या घ्यायच्या आहेत. तुम्ही मिरच्या कमी जास्त करू शकता. तर आपण इथे एका पा पाण्या पाण्यात लिंब टाकलेली आहेत. तर एका भांड्यात आपण पाणी गरम करत ठेवलं आहे आणि त्याच्यात आपल्याला ही लिंब टाकून घ्यायची आहेत. लिंब स्वच्छ धुतली आहेत आणि आता आपल्याला तीन ते चार मिनटं ही उकळून घ्यायची आहेत. म्हणजे साधारण आपण वाफवून घेणार आहोत. असं बुडबुडे यायला लागले की आपण गॅस बंद करायचा आहे. तर त्यातलं जे ऑइल असतं ना सालीमधलं, त्याच्यामुळे लिंबाचं लोणचं हे कडवट लागतं. तर आपल्याला झटपट करायचं ना, त्याच्यासाठी आपण अशी उकडून घेणार आहोत लिंब. तर इथे गॅस बंद केलेला आहे. नंतर आपण लिंब स्वच्छ पुसून घेतलेली आहेत. बघा किती छान तुकतुकीत पातळ सालीची लिंब आहेत ही. आणि या गरमीमध्ये एवढी छान लिंब मिळाली तर रसाळ आहेत एकदम आणि त्यांना ज्यूस पण भरपूर आहे. तर इथे आता लिंबू आणि मिरची आपण कापून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मी हे लिंबू कापून घेतलेले आहे. तर मधला असा पांढरा भाग असतो ना, शीर असते अशी लिंबाला मध्ये, ती कापून घ्यायची आहे. त्याच्यामुळे बिया इझी निघतात. त्या अशा प्रकारची शीर काढून घेतलेली आहे आणि इझी बिया आपल्या निघालेल्या आहेत. तर अशा प्रकारे लिंबात कुठेही आपल्याला एकसुद्धा बी ठेवायची नाही. अशी शीर असते ना, ती काढून घ्यायची. त्याच्यामुळे फटाफट आपल्या बिया ह्या निघल्या जात निघाल्या जातात. तर अशा आपण बिया काढून लिंब चिरून घेतलेली आहेत अशा आकारात आपल्याला. ते ती शीर असते ना, ही कापायची. तर मी लिंबू इथे चिरून घेतलेले आहेत आणि खूप त्याला रस आहे लिंबाना. लोणचं अशा लिंबांचं छान होतं. आणि लिंब कधी पण पातळ सालीचीच घ्यायची लोणच्यासाठी. तर आता लिंब चिरलेली आहेत ना, त्यात आपण मिरच्या पण चिरून घेऊया आणि आपण लोणचं करायला सुरुवात करूया. सगळ्या बिया बाजूला काढायच्यात आपल्याला. तर इथे लिंबू आणि मिरची मी चिरून घेतलेली आहे आणि एका भांड्यामध्ये कढईमध्ये आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. ते भांडं गरम झालेलं आहे, त्याच्यात मी तेल घालते. जवळजवळ अर्धा बाऊल आपल्याला तेल घालायचं आहे. ह्याला तेल जास्त नसलं तरी चालतं. हे आपण फोडणीसाठी अर्धा बाऊल तेल वापरलेलं आहे. तर आपण गॅस कमी केलेला आहे आणि त्याच्यात आपल्याला आता एक चमचाभर हिंग घालून घ्यायचं आहे. हिंग चांगला फोडणी झाल्यावर त्याच्यात आपल्याला पंचवीस ग्रॅम राईची पावडर, म्हणजे राईची डाळ वापरायची, मोहरीची डाळ लोणच्यासाठी वापरतो ना ती, तीसुद्धा आपल्याला या फोडणीत परतून घ्यायची आहे. हे आपण भाजलेली नाही, डायरेक्ट आपण तेलातच घातलेली आहे. तर तुमचं जेवढं लिंब वगैरे असतील ना त्याच्याप्रमाणे तुम्ही डाळ घ्यायची. तिथे मी पंचवीस ग्रॅम घेतलेली आहे. आणि एक चमचा हळद घालायची आहे फोडणीत आपल्याला, ती पण चांगली त्या डाळीबरोबर आपल्याला ढवळून घ्यायची आहे. आता गॅस आपण बंदच ठेवलेला आहे. तर आता आपल्याला त्याच्यात ह्या चिरलेल्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. त्या आपल्याला ह्या मसाल्याबरोबर परतून घ्यायच्या आहेत चांगल्या. एक दोन तीन मिनटं आपल्याला ह्या मिरच्या परतून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे मिरच्या परतून घ्यायच्या आहेत आपल्याला.
हे आपल्याला लगेचच खाण्यासाठी लोणचं बनवायचं आहे. एक दोन दिवसात हे खाण्यासाठी छान लागतं, जास्त दिवस वाट पाहायची गरज नाही. तर आता आपण याच्यात हे लिंब पण घालून घ्यायचेत आणि ते पण चांगले त्या मिरच्यांबरोबर परतून घ्यायचे. तर असं आपण ढवळून घ्यायचे. आता आपल्याला याच्यात मीठ घालायचे, तीन ते चार चमचे मीठ घालून घ्यायचे, ते चांगलं ढवळून घ्यायचे. गॅस आपण बंद केलेला आहे, कारण तेल आपलं खूप तापलेलं होतं ना, त्यामुळे तसंच आपल्याला बंद करून हे परतवून घ्यायचे. आता आपल्याला याच्यात अर्धा बाऊल आपण विनेगर घेतलेलं आहे. गॅस मी आता ऑन केलेला आहे. तर आपल्याला आता अर्धा बाऊल विनेगर घेतलेला आहे, त्यातलं थोडं थोडं करून ह्या लोणच्यामध्ये आपल्याला ते विनेगर घालायचं आहे. तर विनेगर इथे अर्धा बाऊल आपण घेतलेलं आहे ना, त्यातलं थोडं घालायचं आहे, पुन्हा ढवळायचं आहे. ते गावठी विनेगर आहे, तुम्ही व्हाईट विनेगर पण वापरू शकता, त्याने लोणचं खूप छान लागतं टेस्टला आणि टिकतं पण चांगलं. तर आपण आता हे विनेगर घातले ना, तर आता आपण गॅस ऑन करून हे लोणचं ढवळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे एक दोन तीन मिनटं आपल्याला हे लोणचं परतवायचं आहे. आणखीन आपल्याला उरलेलं पण असंच घालून घ्यायचं विनेगर. आता आपण हे ढवळून झाल्यावर मंद गॅसवर झाकण देऊन अगदी दोन ते चार मिनटं हे लोणचं असंच ठेवून द्यायचे. एकदम मंद गॅस ठेवायचा आपल्याला आणि दोन ते चार मिनटानंतर आपण बघायचे, चांगलं ढवळून घ्यायचे. आप आपल्या मिरच्यांनी पण आता रंग थोडा बदललेला आहे आणि लिंबाची साल पण थोडी मऊ झालेली आहे, तुम्ही बघू शकता. इथे आपल्याला आता गॅस बंद करायचा आहे आणि हे लोणचं असंच बाजूला आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. दोन तीन तासांनी आपण हे लोणचं पुन्हा बघणार आहोत. तर आता आपण हे गॅस बंद के करायचं आहे आणि लोणचं आपण बाजूला ठेवायचं आहे. तर बघू शकता दोन ते तीन तास झालेले आहेत आणि लोणचं आपलं छान आता मुरण्यासाठी आपण ठेवून देऊया. थोड्या वेळाने याचा रंग आणखीन बदललेला आहे. तर आता आपण हे लोणचं काचेच्या एका बरणीत भरण्यासाठी तयार झालेलं आहे. तर बघू शकता रंग पण आपल्या मिरच्यांचा बदललेला आहे आणि हे लोणचं खाण्यासाठी आता रेडी आहे. तुम्ही आणखी दोन तीन दिवसांनी खाल्लत ना तर आणखीन याची टेस्ट खूप छान लागते. तर अशा प्रकारे छान स्वच्छ बरणीत हे भरून ठेवायचे आणि लगेचच खाण्यासाठी आपण हे वापरू शकतो. तर कशी वाटली रेसिपी मला जरूर सांगा आणि तुम्ही पण ट्राय करा. हे लोणचं झटपट होतं आणि छान होतं. लोणच्यात कुठेही आपल्याला बी ठेवायची नाही आणि लिंबू कधी पण वाफवून घ्यायचे लोणच्यासाठी. तर अशा प्रकारे आपलं हे झटपट लिंबाचं आणि मिरचीचं लोणचं खाण्यासाठी तयार.